नमस्कार, स्वागत आहे आपलं जनतेचा आवाज न्यूज चॅनलमध्ये. आता मी गाडगे महाराज चौकामध्ये उभा राहिलो आहे. माझ्यासमोरून येणारा रोड इंदापूरवरून येतोय आणि सरळ गेला तर अकलूज शहरामध्ये जातोय आणि हाच रोड 100 फुटी बायपास असा गेला तर अशोका चौकातून तुम्हाला माळशिरस, नातेपुते, फलटण रोड आहे किंवा माळशिरसमधून म्हसवडला सुद्धा तुम्हाला जाता येणारा रोड आहे. तसंच पुढे गेला बायपासने तर आपल्याला वेळापूर, सांगोला, पंढरपूर या भागाला सुद्धा या 100 फुटी बायपासनं जाता येते. तसाच 100 फुटी बायपास माळीनगर, टेंभुर्णी, कुर्डवाडी या बाजूला जातोय. परंतु आज या गाडगे महाराज चौकामध्ये दिशादर्शक फलक नसल्यामुळे या ठिकाणी ज्याला माळशिरस, नातेपुते, म्हसवडला जायचंय, चुकून तो अकलूज शहरामध्ये गेला तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीला अकलूज शहरामध्ये गांधी चौकात विचारणं भाग पडतंय आणि त्या ठिकाणी विचारल्यानंतर त्या ठिकाणाहून माळशिरसकडे जायचं म्हणलं किंवा नातेपुतेकडे जायचं म्हणलं तर गर्दीचा सामना करावा लागतोय किंवा त्या ठिकाणी ट्रॅफिकचा सामना करावा लागतोय. त्यामुळे जर गाडगे महाराज चौकामध्ये नगर परिषदेने दिशादर्शक फलक लावले किंवा हा 100 फुटी मार्ग ज्याच्याकडे आहे त्या सार्वजनिक बांधकाम विभागाने जर दिशादर्शक फलक लावले तर नागरिकाची गैरसोय होणार नाही आणि इंदापूरकडून येणारा नागरिक 100 फुटीने माळशिरसला, नातेपुत्याला, म्हसवडला, फलटणला ह्या भागात जाऊ शकतो आणि याच 100 फुटीने वेळापूर, सांगोला, पंढरपूर याही भागाला जाऊ शकतो. आणि अकलूज शहरामध्ये न जाता जर सराटी बसल्या बायपासने अकलूज माळीनगर टेंभुर्णीला समजा नाही गेला आणि पुढं आला तर अकलूज शहरामध्ये न जाता या 100 फुटीने पुढं माळीनगरला आणि टेंभुर्णीला पण जाऊ शकतो. याच्यासाठी जनतेचा आवाज या चॅनलची मागणी आहे, या गाडगे महाराज चौकामध्ये नगर परिषदेने असेल किंवा बांधकाम विभागाने असेल दिशादर्शक फलक लावून जनतेची असणारी गैरसोय या ठिकाणी दूर करावी, हेच मागणं जनतेचा आवाज या चॅनलच्या वतीने होत आहे. जनतेचा आवाज कॅमेरामन अनिल बनपट्टेसह महादेव बंडगर, जनतेचा आवाज, अकलूज.